साहेब, लातूरची जनता आहे, सतराला उलथवली, बावीसलाही. म्हणजे बघा, खुर्ची बदलली, पक्ष बदलला की भूमिका बदलतात. काय चावत होती का खुर्ची?
शैलेश गोजमगुंडेचा राग विक्रांत गोजमगुंडेवर आहे. दोघांचा खडक हनुमानच्या खालीच ठेवा. तुमच्या अडीच वर्षातलं ठोस केलेलं काम सांगा.
एक मुस्लिम समाजासाठी एक भव्य शादीखाना आम्ही बांधत असताना पुन्हा दुसरा शादीखाना कशासाठी? कसला हट्ट आहे हा? कसा आहे, काम मूलभूत करायचं नाही, वरवर करायचं, कन्फ्युजन मध्ये टाकायचं.
पण गरज नसताना त्या गोष्टी का केल्या जात आहेत?
पेशंटला पुष्पगुच्छ का देतो बाबा? सिद्धेश्वरसाठी आम्ही बारा कोटी रुपये दिलेत. हे सगळे पैसे, जशी सत्ता असते तो पैसे आणतच असतो. त्यामुळे नाट्यगृहासाठी आणले, शादीखान्यासाठी आणले, हे होतच असतं की लातूरचं बसलेलं नेतृत्व हे राज्यातनं पैसे आणायला कमकुवत होतं.